झाला आनंद मनात माझ्या ग सण पोळ्याचा करीते पूजा. झाला आनंद मनात माझ्या ग सण पोळ्याचा करीते पूजा ग नंदी राजाची करीते पूजा. तुझ्यामुळं मिळत सार, तुझ्यामुळं मिळत सार, पिकत धान्य भरत घर, पिकत धान्य भरत घर. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. माझ्या शेतात राबतो किती वाहतो सवजे, माझ्या शेतात राबतो किती वाहतो सवजे. माझ्या नंदी राजा धुते पाऊल रे तुझे, माझ्या नंदी राजा धुते पाऊल रे तुझे. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. टाकीते झुला तुला घालीला साज, टाकील्या झुला तुला घातीला साज. गाई झाल्यावर माया नंदी नवरदेव आज, गाई झाल्यावर माया नंदी नवरदेव आज. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. गाया सवा गोठ्यात शेतकऱ्याची शान, गाया सवा गोठ्यात शेतकऱ्याची शान. नंदी उभे आवताला तवा मोठेपण, नंदी उभे आवताला तवा मोठेपण. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा ग नंदी राजाची करीते पूजा. धन्याला देते बाई सुपारी पान ग, धन्याला देते बाई सुपारी पान. करीते पूजा आज आनंदाचा शेण, करीते पूजा आज आनंदाचा शेण. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा. सोन कंपाळी लाविते तुझ्या रे सन पोळ्याचा करीते पूजा ग नंदी राजाची करीते पूजा ग नंदी राजाची करीते पूजा.